नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज उपवासाचं चाललेलं आहे. पापड भाजलेला आहे. तळण्यापेक्षा भाजूनच चव छान लागते. भाजलेले आहेत, भाजायला चाललेलं आहे. झालं पापड भाजून. आणि इथं केलेलं आहे मस्तपैकी कोथिंबीरीचे वडे. शालो फ्राय केल्या म्हणजे नाही तळल्या, खूप तेलावर शोषून घेतात. इथं झालेलं आहे तव्यातच मस्तपैकी लोखंडी तव्यात तळलेले आहेत. इथं आता बघू शकता गरम आहे. आमटी केलेली आहे, चवळीची आमटी केलेली आहे ओल्या. मस्त किसाला कट बघू शकता. इथं आहे दोडका, दोडक्याची भाजी इथं आहे. आता ला लावलेलाच भात आहे आणि सकाळचा आहे, म्हणजे कुकरमध्ये ठेवला होता. आणि आत्ता एवढ्यातच चपात्या लाटून झालेल्या आहेत. बघू शकता कसले मऊ आहेत, छान आहेत चपात्या, म्हणजे बघू शकता मऊ होतात एकदम. अशा केलेल्या आहेत चपात्या, गरम गरमच आहे. आता खूप जास्त होतं ते म्हणून ठेवला एक वडीचा एक बॅट ठेवलेला आहे, शिजव त्याच्यात उकडून ठेवलेला आहे. असं चाललेलं आहे मस्त स्वयंपाक, म्हणजे पूर्ण झालेला आहे. बघू शकता छान झालेला आहे. पापड पण, पापड वड्या असं चाललेलं आहे मस्तपैकी. आता ताट वाढायचे आणि जेवायलाच बसायचं.